नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. दीपावली संपलेली आहे. आता निवडणुकीच्या फुलझाड्या, भुईचक्कर, फटाके हे उडवायला सुरू झालेले आहेत. या निमित्तानं सर्व मित्रांना नम्रतेची विनंती करू इच्छितो, या निवडणुकीच्या धामधुमीत बीपी वाढवून घेणं, शुगर वाढवून घेणं, तसंच अत्यंत अभद्र बोलणं कृपया टाळावं. कारण माझा कॅमेरा कदाचित तुमच्यावर नसेल, पण वरच्याचा कॅमेरा मात्र याची देही याची डोळा. आज तुम्हाला हिसाब चुकवावा लागणार आहे. मला वितंडवाद घालण्यात इंटरेस्ट नाही. भाडोत्री जगू नका, स्वतःसाठी जगा. स्वतः जगलो तर देश जगणार आहे, देश जगला तर आपण जगणार आहोत. राजकारणातील खेळ खंडोबा करून आपल्या आयुष्याचा खेळ खंडोबा करून घेऊ नका. कारण आपण पाहतो गेल्या 5-7 वर्षात कोण कुठल्या पक्षातर्फे उभा राहतो, कोण निवडून येतो, कोण पडतो, मतदान झाल्यावर कोण कोण कुणीकडे जातं. आणि म्हणतात ना की नेत्याच्या भांडणात कार्यकर्त्यांनी पडू नये, नेते एक कधी होतील याचा भरोसा नसतो. आणि आता पुन्हा प्रश्न पडतो, आता आपलं कसं. त्यावेळा सोशल मीडिया एवढा नव्हता, कारण शोषण्याच्या पलीकडचं सोशल मीडिया वाढत चाललेलं आहे. प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, रिलायबिलिटी हे राहती का नाही अशी अवस्था झालेली आहे. कारण बोलताना तोंडात साखर, डोक्यावर बर्फाची लादी, टीका असावी, पण टीका करताना पुन्हा भेटल्यानंतर समोरच्याने नमस्कार केल्यावर नमस्कार करावा. 1-2 महिन्यासाठी नोकरीला जाल आणि भलतंच काहीतरी बोलून संकट ओढून घ्याल. काल परवा जे एन्काउंटर झालं त्याची हिस्ट्री जर पाहिली तर कशा पद्धतीनं त्याला हे मजबूर केलं गेलं. आणि असंच समाज व्यवस्थेत घडतंय. दुर्दैवानं प्रशासन निर्डावून गेलंय, प्रशासन कुणालाच गिनायला तयार नाही. त्यामुळं नेता तेरी जय हो, खर्चे पाणी की सोय हो, एक रात्रीचं पिण्या खाण्याच्या सोयीपेक्षा तुमच्या आयुष्याची सोय करण्यासाठी प्रयत्न करा. नेते आश्वासनं देत असतात, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका कार्यकर्ता हा लाडका नसतो. लोक बायकोला बायको नाही, भावाला भाऊ नाही, बापाला बाप नाही. आणि आज असा बोलतात की आपल्याला लाज वाटते. एकाच पक्षात राहायचं आणि एकमेकाला बोलायचं. युती काय करतात, नाते काय तोडतात आणि मग जाती काय काढतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, अत्यंत ही निवडणूक ही गेल्या काही म्हणजे लोकसभेनंतर, विधानसभेनंतर सोशल मीडिया असेल किंवा सोशल इंजिनिअरिंग असेल, कारण भुका पेट भजन न होय गोपाला म्हटल्यासारखं एक दिवसाचा तुकडा मिळाला म्हणून गोंडा घोळत बसणं बंद करावं. कोणतरी म्हणतंय जो नेता वो नेता, जब तक नेता तब तक नेता, हे वाक्यच संपूर्ण देशात जर सगळ्यात अगोदर कोण म्हणलं असेल तर रामेश्वर बद्दर यांनी म्हटलंय. कारण रामेश्वर बद्दर यांनी 70 वर्षाच्या आयुष्यात हे राजकीय नेते खायला महाग असलेले करोडपती जायला बघितलेत आणि करोडपती भिकेला कंगाल झालेले बघायला मिळालेले आहेत. म्हणून कार्यकर्ते मित्र हो, तुम्ही कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही गटाचे, कुठल्याही सोशल मीडियाचे असाल, फेक अकाउंट काढून काहीतरी फेकाफेकी करणं बंद करा. दम असेल खुलं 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 वागायला शिका. शेवटी आता कोणी कोणाला, आम्हाला सुद्धा कोणी माफ करणार नाही, तुम्हाला सुद्धा कोणाला, होय आम्हाला सुद्धा कोणी माफ करणार नाही. आमची विनंती राहील, आमच्या मोबाईलवर आमचं चुकत असताना सांगत चला. माझा मुलगा, माझी मुलगी, माझी बायको, माझी बहीण यांना उमेदवारी मिळाली पाहिजे म्हणत असताना तुम्ही म्हणाल का मिळू नये, कारण अख्खी फॅमिली जेव्हा राब राब राबते आणि उमेदवाराला ज्या पद्धतीनं त्रास होतो, 2 उमेदवार, 4 उमेदवार, 5 उमेदवार उभे राहतात, करोडो रुपये खर्च करतात आणि मग मात्र एक जिंकणार असतो. म्हणून मतदान कसं असावं, 100% मतदान करा, अधिकात अधिक मताचा हक्क बजावा आणि जात पात धर्म पंथ, कारण मरताना तुम्हाला निश्चित जातीच्या स्मशानभूमीत जाळलं जाईल, पण तुम्ही असं जगा, असं वागा की तुम्ही माणूस बना. आम्हाला असं वाटतं ही निवडणूक माणसाने माणसाविरुद्ध लढली पाहिजे, अ जातीच्या आणि ब जातीच्या विरोधात. शेवटी नाती महत्वाची आहेत, प्रेम महत्वाचं आहे. आपण पाहतो दिवसेंदिवस माणसाला बायपासची वेळ येत आहे, माणसाला कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे, नपुसकत्वाचं प्रमाण वाढत आहे, कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, सर सलामत तो पगडी 50. तुम्हाला कोणतरी एक महिना 10,000चं तुम्हाला 50,000 देईल आणि पुन्हा मात्र तोच माणूस लात मारून हकालल्याशिवाय राहणार नाही. म्हणून स्वतःचं अस्तित्व ज्या पद्धतीनं पोटासाठी नाचते मी परवा कुणाची म्हटल्यासारखं आपलं पोट एवढं स्वस्त करून घेऊ नका. कारण राजकीय नेता असा पैदा व्हायचा आहे की तुमची जिंदगीभर कल्याण करेल, तुमचं हित बघेल. माकडीन आणि माकडींच्या पिल्लासारखी जेव्हा नाका तोंडात पाणी जातं तेव्हा माकडींची आई हे माकडीन हे आपल्या लेकराला पायाखाली घेत असते. म्हणून मी 70 वर्षाच्या आयुष्यात 41 वर्षाची पत्रकारिता आणि रोड कारकून वगैरे सगळं पाहत असताना काय पाहिलेली ऐकलेली माणसे गेली कुठे म्हणण्याची वेळ आलेली आहे. मायबाप हो, मनोरुग्ण होऊ नका, मानसिक ताणतणाव करून घेऊ नका. भाषणातलं सगळंच काही खरं नसतंय. जेव्हा रात्री दिवसा भाषणं होतात आणि भाषणं संपल्यानंतर मात्र कुठंतरी काहीतरी गडबड घोटाळे चालत असतात. दिवसेंदिवस विवाह बाह्य संबंध वाढत आहेत, कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत आहे आणि कालचं एन्काउंटरचं प्रकरण हे त्याच्यावर त्याला गुन्हेगार बनवण्यासाठी व्यवस्था कारणीभूत ठरले म्हणलं तर चुकीचं होणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी माझ्यासहित तुम्हाला माझा राग असेल मला फोन करा, मी तुमचा फोन उचलतो. काय शिव्या द्यायच्या द्या, पण हरामखोरी करणं बंद करा. मी निश्चित आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि मॅन पॉवर, मॅन मनी मशिनरीमध्ये मी कमी पडत असेल, पण तुम्ही एक लक्षात ठेवा की प्रभू परमात्मावर, माणसातल्या देवावर माझा प्रचंड विश्वास आहे. जसा माझा आहे तसा तुमचा सुद्धा असायलाच पाहिजे. म्हणून चुकीचं वागू नका, चुकीचं बोलू नका. माणसा माणसात दरार निर्माण करायचं, कुणीही उठायचं, कुणाच्याही चारित्र्यावर बोलायचं, भ्रष्टाचारावर बोलायचं. आपण काल परवा आमदार पवारांनी काही अधिकाऱ्याला पैसे, it is a wonderful, खरं म्हणजे त्यांचा राष्ट्रीय नोबेल पुरस्कार देऊन आमदार पवारांचा सन्मान करायला पाहिजे. कारण 100 खातो 200 खातो म्हणून घरी बसवतात, पण हा निवडणुकीतला होणारा करोडोचा खर्च हा कुणीही माईचा लाल ब्राशी मारून आणत नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, तुम्ही कर्मचारी असाल, तुम्ही अधिकारी असाल, तुम्ही नेते असाल, कुणाच्या तरी नादाला लागून उद्ध्वस्त होऊ नका. आपला मोबाईल वापरत असताना काळजी घ्या, आपला मोबाईल आपल्या मित्राला देत असताना काळजी घ्या. आपल्या मोबाईलवरून चुकीचा संदेश जाणार नाही, कारण म्हण आहे आप CCTV के नजर में है. सगळीकडं CCTV camera आहे. रमरमा रमीच्या नादाला लागणं खूप सोपं असतं. एक दिवस 90 मारायचे, काही बका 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 कुत्र्यासारखा भुंकायची प्रवृत्ती ही घातक असते.
येणाऱ्या काळात शासन हे अत्यंत गंभीर निर्णय घेत आहे. केंद्रातला असेल, राज्यातला असेल, सगळीकडं भ्रष्टाचार, कॅश कास्ट क्राईम एवढा वाढत चाललंय. गुन्हेगारी मानसिकता अधिकाऱ्यामध्ये वाढत चाललेली आहे. आणि अधिकारी सांगतात, तो बघून घे, मी तुझं बघतो. मित्र हो, असे अधिकारी पैदा व्हायचे आहेत. आपण असे अधिकारी हे जन्माला यायचे आहेत, असे नेते हे जन्माला यायचे आहेत. आम्हाला अनेक उदाहरणं सांगता येऊ शकतात. म्हणून येणारी निवडणूक, मग ती नगरपालिकेची असेल, येणारी निवडणूक जिल्हा परिषदची असेल, पंचायत समितीची असेल, महानगरपालिकेची असेल, आपण सर्वांनी मिळून एक चांगलं वातावरण, मराठवाडा ही संतांची भूमी आहे म्हणत असताना तुम्हाला काय करायचं आहे काय नाही, उन्मत्त लोक म्हणतील तुम्हाला, आम्ही तुम्हाला पैसा कमी पडू देणार नाहीत, पण निवडून आल्यानंतर मात्र तुमच्याकडे बघणार नाहीत आणि पडल्यानंतर तर बोलायलाच नको. तुमच्या मतात खूप मोठी शक्ती आहे, त्या मताचा वापर करा. ते मत तुमची पत, समाजाची पत, देशाची पत, राष्ट्राची पत वाढवायसाठी करा. लूज टॉक काहीही बोलू नका. आपण चहावाला हा पंतप्रधान झाला म्हणतो. आपण अनेक कलाकार बघितले, आपण लेखक बघितले, आपण साहित्यिक बघितले, आपण नेते बघितले, आपण मुहताड काहीही बोलत आहोत. कुणाचा ताजमहल, कुणाचा हवा महल, नको नको नको. कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर असतंय. बँका असतील, सोसायटी असतील, कारखाने असतील, तुमचं हवेचं प्रदूषण तुम्ही कमी करू शकाल, पण तुमच्या विचाराचं प्रदूषण मात्र कमी होणार नाही. म्हणून सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. कारण आज तुम्ही ऐकाल तरी उद्या निवडणुका सुरू झाल्यावर कुणी हे विचार काय येड लागलंय, घाबरलं का मतदार? घाबरत नाही का? 1-2 का मौका कभी भी करने को तैयारी है. हम सबको हाथ जोड़ के बोलेंगे, किसको किस तरीके से पेश आना है वो हम सबको जानते हैं, सब हमको जानते हैं. आणि मी म्हणून म्हणतो, मला अशा माणसाचा पुरस्कार करायचा आहे. मी म्हणतो, जो देता वो नेता, जब तक देता तब तक नेता. अरे पक्ष कशामुळे बदलतात, पद कशामुळे बदलतात, कशाला मुलामा देतात, कशाला भैरेगिरी करता? आणि ह्याला काहीतरी दिलंय वाटतं, ह्याला काही मिळालं नाही वाटतं. अरे कोण देतंय? अहो लेकराला 10 पैसे कोणी देत नाहीत. हरामखोरी वाढत चाललेली आहे, उन्मत्तपणा वाढत चाललेला आहे. कुणाच्या पायावर डोकं ठेवावं असे पाय सापडणं मुश्किल झालेले आहेत. पायावर डोकं ठेवायला गेलात तर नरडीवर पाय देणारी प्रवृत्ती आणि अवलादी वाढत चाललेल्या आहेत. म्हणून मित्र हो, येणाऱ्या निवडणुकात अत्यंत संयमानं, माणुसकीनं, मानवतेचं आपण प्रदर्शन करूया. बेभत्स बोलणं, टाकून बोलणं, अपमान करणं हे बंद करा. आणि मग अरे म्हणलं की कुणीही कार म्हणणार आहे. काही नेते तर जाहीर म्हणतात, आलाव की रे, अरे बोलाव की रे. जर मंत्री असं बोलणार असतील तर कॉमन माणसं काय, कोणीतरी कुठंतरी काहीतरी म्हणताय, आज बँका खुल्या करू म्हणताय, कोणीतरी कुठंतरी म्हणताय वेळेचा बंधन मी बघत नसतोय. मायबाप हो, ते मोठे आहेत, ते पैसेवाले आहेत, त्यांचंच चालतंय. आणि आम्हाला यावेळा एक आमच्या मित्राचा उदाहरण आठवत आहे, हर कुत्ते के दिन होते हैं. फक्त वैचारिक पातळी उंचावून चालणार नाही. तुम्ही वागता कसं, बोलता कसं, जगता कसं. पोपट तेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. आणि हा ऋतुचक्र फिरत असतं. पैसा हा चंचल असतो, सत्ता ही चंचल असते. ऐसे वैसे कैसे कैसे बन गए, कैसे कैसे ऐसे वैसे बन गए. म्हणून अत्यंत संयमानं उद्याच्या लोकप्रतिनिधींनी तुमचे कामं करावेत, तुमच्यात भाईचारा राहावा, अशा प्रकारची वर्तणूक ठेवा. आणि मित्र हो, लक्षात ठेवा, मी म्हणतोय घाबरू नका, भीती दाखवू नका. घाबरणारा हा जगू शकत नाही, तो पावलो पावली मेलेला असतो आणि भुंकणारे कुत्रे हे चावत नसतात. म्हणून मित्र हो, कोण पाटील आहे, कोण देशमुख आहे, कोण पवार आहे, कोण गाडगीळ आहे, कोण गोखले आहे, अरे कुठं फिरणार आहात रे बाबानो? आ काय धंदे चालू आहेत? अरे वसतिगृहातल्या लेकराच्या मड्यावरचं लोणी खाल्ल्यासारखं जर पाप करणार असाल आणि सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता आपल्याला मिळवायची नाही, आपल्याला त्याच्यावर अंकुश ठेवायचा आहे. आणि मी जर उद्या सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता कुस्करून खाऊ द्या, मलाच मिळू द्या, माझ्या पोराला, माझ्या भावाला, माझ्या बायकोला, अरे कुठं फेडणारा? लोक डोकावर किती घेतात आणि लोक समुद्रात कसे टाकतात. म्हणून Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
अखंड 40 वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.